गेल्या अनेक वर्षापासून भग्नावस्थेत व दुर्लक्षित असलेल्या केसनंद तालुका हवेली येथे श्री मरीआई माता व श्री महालक्ष्मी माता मूर्तीची प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. गेल्या अनेक वर्षापासून भग्नावस्थेत व दुर्लक्षित असलेल्या श्री मरीआई माता व श्री महालक्ष्मी माता मंदिराचा जीर्णोद्धाराचा कार्यक्रम व मूर्ती प्राणप्रतिष्ठापना समारंभ मोठ्या उत्साहात वाजत गाजत धार्मिक वातावरणामध्ये नुकताच संपन्न झाला. केसनंदमधील हे मंदिर अनेक वर्षापासून दुर्लक्षित होते. या मंदिराचा कायापलट आधुनिक विश्वकर्मा म्हणून परिसरामध्ये प्रसिद्ध असलेले दिलीप हरगुडे व त्यांचे सहकारी गणेश येवले यांनी ग्रामस्थांच्या लोकवर्गणीतून अतिशय देखणे नयनरम्य असे सुंदर मंदिर उभारणी करून खऱ्या अर्थाने केसनंद गावच्या वैभवामध्ये भर घातली आहे. दिलीप हरगुडे यांनी यापूर्वी गावातील भैरवनाथ मंदिर, विठ्ठल रुक्मिणी, श्री हनुमान व काळूबाई मंदिराची अशाच पद्धतीने उभारणी केली आहे. आगामी काळामध्ये गावचे ग्रामदैवत श्री जोगेश्वरी मातेचेही असेच मंदिर व्हावे अशी ग्रामस्थांनी या प्रसंगी अपेक्षा व्यक्त केली आहे.
हे इतकं जुनं मंदिर होतं, त्या मंदिरातून आम्ही ग्रामस्थ असन आणि प्रथमतः दिलीप तात्या हरगुडे आणि मी स्वतः आम्ही दोघांनी इतकं कष्ट घेतलं की या मंदिरासाठी भरपूर असं कष्ट घेऊन हे मंदिर असं उभं केलं आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी लोकवर्गणी याच्यामध्ये जमा केली, त्यामध्ये लोकांचा सिंहाचा वाटा आहे. तसेच ग्रामपंचायत केसनंद यांनी पण वेळोवेळी मदत केली. तसेच की आमची आजची प्राणप्रतिष्ठा केसनंद गावचं एक तळं आहे, त्या तळ्यामध्ये जानबाईचं मंदिर आहे. त्या जानबाईच्या मंदिरापाशी प्रथमतः ह्या आपली मा प्राणप्रतिष्ठा मूर्तीचे स्नान स्नान के करून आणलं व त्यानंतर ग्रामप्रदक्षिणा घेऊन आल्यानंतर येथे मूर्ती प्रतिष्ठा स्थापन केली व सर्व महिला ब भगिनी असतील तसेच ग्रामस्थ असतील असतील त्या सर्वांनी मिरवणुकीला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच सर्व केसनंद गावचे मनपूर्वक धन्यवाद देतो की त्यांनी वर्गणी रूपाने आपल्याला देणगी दिली. देणगीशिवाय हे शक्य नाही, पण यात सिंहाचा वाटा आमचे मामा आणि दिलीप तात्या हरगुडे यांनी खूप असं मोठा सिंहाचा वाटा आहे. आता जवळजवळ गावात एक सुद्धा मंदिर त्यांनी ठेवलं नाही, अशा पद्धतीने एकच मंदिर राहिलं आहे, ग्रामदैवत जोगेश्वरी माता. त्यांनी जर मनाव घेतलं तर ते मंदिर सुद्धा लवकरात लवकर होईल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो.
आईचा कुळीपुत्र जन्मावा असे आमचे अध्यक्ष दिलीप तात्या हरगुडे यांनी आज सर्व मंदिरांचे काम तर केलेच आहे आणि आज दोन ते अडीच वर्ष झालं मरीआई मंदिराचं काम चालू असताना आज छान त्याचा दर्जा आला आहे. माझी एकच दिलीप तात्यांना माझी एकच दिलीप तात्यांना विनंती आहे की असाच जोगेश्वरी सर्व ग्रामस्थांच्या वतीने, महिला भगिनींच्या वतीने की जोगेश्वरी मंदिराचं काम हे असंच हातात घ्या आणि लवकर पार पाडा, ही माझी अगदी मनापासून कळकळीची विनंती आहे. जय हिंद, जय.
केसनंद ग्रामस्थांच्या वतीनं महालक्ष्मी माता व मरीआई माता या मातेच्या जीर्णोद्धाराचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. यामध्ये केसनंद ग्रामस्थ असतील, केसनंदमधील कार्यकर्ते असतील, यांचा सहकार्याचा वाटा आहे. हे पिढ्यानपिढ्या साधारण तीनशे मंदिर तीनशे वर्षापूर्वीचं मंदिर या ठिकाणी मंदिराची अवस्था इतकी वाईट झाली होती आणि हे मंदिर या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या वतीने एक विचारातून हे मंदिर या ठिकाणी सर्वांच्या वतीनं नवीन करण्यात आलं. अतिशय उत्साहाच्या वातावरणात या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झाला. केसनंद गावातल्या सर्व महिला भगिनी, सर्व ग्रामस्थ या ठिकाणी मिळून हा कार्यक्रम अतिशय मोठ्या प्रमाणात आणि चांगल्या प्रकारचा झाला. त्या निमित्तानं आज या ठिकाणी जोगेश्वरी माता असेल, मरीआई माता असेल, महालक्ष्मी माता असेल, यांनी या लोकातील या गावातील लोकांना आरोग्य, संपदा आणि वेगळी ऊर्जा देऊन यापुढे अशी मोठी मोठी काम सगळ्या गावाच्या हातून होतील अशी मी सदिच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
या मंदिराचा जीर्णोद्धाराचं काम चालू होतं, सार्वजनिक या ठिकाणी काम चालू होतं आणि या मरीआई माता आणि लक्ष्मी माता या मंदिराच्या नवीन बांधकामासाठी, जीर्णोद्धारासाठी प्रथमतः आम्ही सर्व ग्रामस्थांचं या ठिकाणी अभिनंदन करतो, स्वागत करतो. या नवीन काम चालू असताना याचा खऱ्या अर्थाने आमच्या केसनंद गावचे जनता या केसनंद गावामध्ये फार मोठं योगदान आहे. अशा नवरात्र उत्सव सॉरी तंटामुक्तीचे माजी अध्यक्ष दिलीप तात्या हरगुडे यांचं खऱ्या अर्थाने या मंदिरासाठी फार मोठं योगदान आहे. मी त्यांचं देखील ग्रामस्थांच्या वतीने स्वागत करतो, अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे आमच्या केसनंद गावातील टेलिकॉमचे सर्व कर्मचारी यांच्यामार्फत देखील आमच्या केसनंद गावामध्ये चांगलं काम चालू असतं. हा या मंदिराच्या निर्मितीच्या नंतर आमच्या केसनंद गावाच्या वैभवामध्ये अजून एक भर पडलेली आहे. मी सर्वांच्या वतीने सर्व ग्रामस्थांचं, सर्व सर्व वर्गणीदार बंधू बहिणींचं मी सर्वांचं या ठिकाणी सरचे स्वागत करतो, अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे दिलीप तात्याला देखील सर्वांच्या वतीने मी हार्दिक शुभेच्छा देतो. याचप्रमाणे पुढील देखील असाच कार्यक्रम त्यांच्या हातून हवा अशी विनंती करतो. धन्यवाद.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.